नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. परिस्थितीशी जुळवून घेताना स्वतःमध्ये बदल करण्याची क्षमता असणे हे हुशारीचे लक्षण आहे. आज आहे बारा नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. बारा नोव्हेंबर दोन हजार तीनमध्ये शांघाय ट्रान्स रॅपिड या प्रवासी रेल्वेने पाचशे एक किलोमीटर प्रति तास या वेगाने जाण्याचा विक्रम प्रस्थापित केला. बारा नोव्हेंबर दोन हजारमध्ये बारा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय सार्वजनिक प्रसारण दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. बारा नोव्हेंबर दोन हजारमध्ये भारताची वुमन ग्रँडमास्टर विजयालक्ष्मी सुब्रमण्यम हिने तुर्कस्तानातील इस्तंबूल येथे झालेल्या चौतीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये वैयक्तिक रौप्य पदक मिळवले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये परदेशात स्थायिक झालेल्या भारतीयांना विजाशिवाय मायदेशी येण्याची सुविधा देणारी पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिन ही ओळखपत्र योजना कार्यान्वित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी जाहीर केले. पंधरा सप्टेंबर दोन हजारपासून या योजनेच्या अंमलबजावणीस प्रत्यक्ष सुरुवात झाली. एकोणीसशे छप्पन्नमध्ये मोरोक्को, सुदान आणि ट्युनिशियाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला. एकोणीसशे तीसमध्ये पहिल्या गोलमेज परिषदेची सुरुवात झाली. सोव्हिएट कम्युनिस्ट पक्षातून लिऑन ट्रॉट्स्की यांची हकालपट्टी करण्यात आल्यामुळे जोसेफ स्टालिनच्या हातात सर्व सत्ता एकोणीसशे सत्तावीसमध्ये बारा नोव्हेंबर या दिवशी गेली. ऑस्ट्रिया हे राज्य प्रजासत्ताक बनले तो दिवस होता बारा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा. नॉर्वेच्या जनतेने सार्वमतात प्रजासत्ताक होण्याऐवजी राजसत्ताच कायम ठेवण्याचा कौल दिला. एकोणीसशे चाळीसमध्ये अमजद खान ह्या हिंदी चित्रपटातील नावाजलेले खलनायक यांचा जन्म झाला. श्रीधर महादेव तथा एस एम जोशी या समाजवादी कार्यकर्ते, नेते तसेच पत्रकार, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अर्धव्यू यांचा जन्म एकोणीसशे चारमध्ये बारा नोव्हेंबर या दिवशी झाला. जागतिक कीर्तीचे पक्षीतज्ञ, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे एक संस्थापक यांचा जन्म अठराशे शहाण्णवमध्ये बारा नोव्हेंबर या दिवशी झाला. पांडुरंग महादेव तथा सेनापती बापट यांचा जन्म सश अठराशे ऐंशीमध्ये बारा नोव्हेंबर या दिवशी झाला. हे एक सशस्त्र क्रांतिकारक, तत्वचिंतक व लढाऊ समाजसेवक होते. बहाई पंथाचे संस्थापक बहाउल्ला यांचा जन्म अठराशे सतरामध्ये झाला. मधु दंडवते यांचे निधन दोन हजार पाचमध्ये आजच्याच दिवशी झाले. ते रेल्वे मंत्री, महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य व अर्थतज्ज्ञ होते. वेदाचार्य विनायक भट्ट घैसास गुरुजी यांचे निधन एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झाले. वेद अध्ययन आणि त्याचा प्रसार यासाठी संपूर्ण आयुष्य वाहिलेले ते आचारनिष्ठ घनपाठी होते. इस्कंदर मिर्झा या पाकिस्तानच्या पहिल्या राष्ट्रपतींचे निधन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाले. सेवानंद गजानन नारायण तथा बाळूकाका कानिटकर यांचा निधन एकोणीसशे एकोणसाठमध्ये आजच्या दिवशी झाले. ते अनाथ विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक होते. स्वातंत्र्य सैनिक व संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक प्रमुख नेते केशवराव मारुतराव जेधे यांचं निधन एकोणीसशे साठमध्ये झाले. पंडित मदन मोहन मालवीय या बनारस हिंदू विश्वविद्यालयाच्या एक संस्थापकांपैकी असलेले यांचे निधन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये बारा नोव्हेंबर याच दिवशी झाले. मित्रांनो, हे होते बारा नोव्हेंबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.